तुमचं
सुरेखा विठ्ठल माने, सलगर बुद्रुक.
गाव? काय त्रास होत होता?
मणक्याचा त्रास होता, पाय दुखत होता एक, चालताना एक अंगठा पूर्ण दुखत होता.
अंगठा कधीपासून त्रास होता?
हं, तसा मग तसा त्रास वर्षभर झाले, पण जास्त त्रास दोन महिन्यात जास्त चालू होता.
म्हणजे अगोदर वर्षापासून त्रास होताच. मग दवाखाना वगैरे केला नाही का?
आहे हां. केला.
काय फरक?
मणक्यात गॅप आहे, औषध गोळ्या खाल्ल्या, काही कमी नाही झालं.
काहीच नाही कमी झालं.
हां.
आपल्याकडे किती वेळ आहे आता ही?
हे तिसरी वेळ आहे.
म्हणजे दोन वेळा, कालच्यापर्यंत दोन वेळा झाला, परवा दिवशी परवा दिवशीपर्यंत किती बरं वाटतं आता?
हां, आणि आज तिसरी वेळ आहे. आता जवळजवळ शंभर टक्क्यापर्यंत बरंच आहे मला.
आता कुठं खाली पायाला वगैरे कुठंच त्रास नाही.
खा काही काय त्रास वाटत नाही मला. हां.
म्हणजे दोन वेळामध्येच हा फरक वाटला.
हा फरक वाटला आहे.
नंबर आहे का तुमच्याकडे? मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस वीस त्र्याण्णव नव्याण्णव.
काय तुमचं गाव?
शाल शा गाव जुनोनी.
जुन्ने.
हां.
काय त्रास होत होता?
ही शिर दुखत होती, तळवं दुखत होतं, ही अंगठा ही अंगठा असं लय दुखायचं, असं दुखायचं आणि ही पाय असा लाकूड तटले.
हं. अंगठ्याला काय होत होतं? हं. आता किती बरं वाटतं आता?
आता नाही, आता चांगलं बरंच बरं वाटतंय.
सत्तर ऐंशी टक्के.
हां.
आणि किती वेळ आहे आपली?
दहावी.
दहावी वेळ आहे. दहा वेळामध्ये सत्तर ऐंशी टक्केपर्यंत कमी वाटते.
हां.
दवाखाना केला होता का?
दवाखाना लय केलाय.
लय केला, फरक नाही पडला काहीच?
पण दवा गोळ्या एवढ्या खाल्ल्या तरी एवढ्या खाल्ल्या.
केवढ्या खाल्ल्या गोळ्या? या
हां.
थोडं चालण्यामध्ये बदल झाला बराचसा.
तरी हां.
थोडासा.
काय नाव तुमचं?
मनीषा साळे, जतमधून.
कुठून आलात? काय त्रास सांगितला डॉक्टरनी?
बॉलचा प्रॉब्लेम, दोन्ही बॉलचा ऑपरेशन हां सांगितलेलं, दोन्ही बॉल बदलाय सांगितलेलं.
दोन्ही बॉलचा काय ऑपरेशन वगैरे सांगितलं होतं? दोन्ही बॉल बदलायला सांगितलं. किती वर्षापासून त्रास आहे?
चार वर्ष झालं.
चार वर्ष झाले. आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिल्यांदाच झालं.
काय त्रास आता किती कमी वाटते?
मला हलकं वाटतंय आता, पूर्ण अंग हलकं वाटतंय आणि पन्नास टक्केपर्यंत तर फरक वाटतंय.
किती वाटते कमी ते? पन्नास टक्केपर्यंत.
हो, जरा दुखत होतं तेव्हा मला काय वाटलं नाही, पण आता बरं वाटायला ते काढल्यानंतर.
जे तुमच्या गुडघ्या
ओळखत होते त्यांनी मला.
हा
गुडघ्यामध्ये जो त्रास होता तो आणि हा जो मांडीतला त्रास होता नसांचा तो पण कमी वाटतो.
हा कमी वाटायला लागलाय. हा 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 पण हा ते पण कमी वाटायला.
म्हणजे जवळजवळ पन्नास टक्क्यापर्यंत.
पन्नास टक्के पहिलीच वेळ अशी चालत होते, चालायलाच येत नव्हतं.
पहिलीच वेळ आहे. सांगा तुमचं
शहाऐंशी सदतीस सत्तर पस्तीस बासष्ट.
काय नाव आहे?
शोभा वसंत पाटील.
गाव?
मी मुंबईहून आले. माझं तासगाव तालुक्यातलं रत्नूर गाव आहे.
बरं बरं बरं. मुंबईवरून आला का?
हो.
किती वेळ आहे आपल्याकडे?
सहावी वेळ आहे.
काय त्रास होत होता?
माझं डोकं असं एकदम फुटल्यासारखं व्हायचं आणि चक्कर यायचं.
डोकं फुट फुटल्यासारखं व्हायचं.
हो, आणि चक्कर यायचं.
दवाखाना वगैरे केला नाही?
केलं, भरपूर केलं, नाही वाटला.
काय फरक नाही वाटला कुठं?
आणि चक्कर पण येत होती खाली वाकला का.
चक्कर येत होतं.
हो.
आपल्याकडं सहाव्या वेळेमध्ये किती फरक वाटतो आता?
पन्नास टक्केच्या वरती गेला आहे.
पन्नास टक्क्याच्या वरती. म्हणजे तुम्ही आलताय कमरेसाठी, दुरुस्त
कमरेसाठी आलते, पण कमरेचं राहिलं साईडला, मानसच करून घेतलं.
मानाचं करून घेतलं, मानाचं बरं वाटायला लागलं आणि गरजेचं वाटतं तुम्हाला ते.
बरं वाटायला. हो हो.
आता काही त्रास वाटत नाही ना?
नाही, आता नाही वाटत आहे. Eight two zero eight six eight six seven double zero one.
तुमचं
माझा अनुसया लवटे.
गाव कोणतं?
मरोडा.
मरोडा, मंगळवेढ्याजवळचं.
हां.
कितवी वेळ आहे आपल्याकडे?
हे सहावी आहे.
काय फरक वाटतो?
चांगला फरक वाटतो.
किती वाटतो?
बारा आणि फरक आहे.
ऑपरेशन सांगितलं होतं?
सांगितलं होतं, पुण्याच्या डॉक्टरनं सांगितलं होतं.
पुण्याच्या?
हं.
केलं नाही?
मी काय नग म्हणलं एवढंच.
आता करायचं करायची गरज आहे का?
आता नाही गरज.
नक्की?
नक्की.
चालता येत नाही का?
हा, चालता येत नाही पाय.
हम्म, कधीपासून आहे?
आता ही तीन चार वर्ष होत आलं.
बरं, आपल्याकडे किती वेळ आहे आता?
तिसरी, आता दुसरी आहे आज.
आजची दुसरी आहे.
हं.
आता पायातल्या मुंग्या किती कमी झाल्या?
झाल्या थोड्या.
कुठपर्यंत गेल्या?
झाल्या, ह्या गोटातल्या थोड्या राहिल्या.
म्हणजे कमर वरपासून होत्या?
हा हा, इथलं होत्या खाली.
कुठून होत्या?
हा, इथून इथून.
इथून होत्या.
हा.
कुठपर्यंत होत्या? पूर्ण पाय भरून?
पाक पूर्ण पाय बधीर होता.
आता कुठपर्यंत आहेत?
आता पायात पंजातच.
फक्त पंजात आहेत, बाकी सगळ्या कमी झाल्या.
पंजा. हा.
म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के कमी झाल्या मुंग्या आता.
झाल्या झाल्या.
चालता येते का आता?
जरा त्रास होतोय पायासनी.
पहिल्यासारखं नाही होत ना?
पाहिल्यासारखं नाही, पण जरा.